राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
कल ही धुले लोकसभा के लिए उम्मीदवारी आवेदन की जांच की गई। कई लोगों के आवेदन खारिज कर दिए गए और कुछ वैध थे। उनमें डॉक्टर सुभाष भामरे, डॉक्टर शोभाताई बच्छाव और राष्ट्रीय राजपूत करनी सेना प्रायोजित निर्दलीय उम्मीदवार आनंद सिंह ठोके के आवेदन मान्य किए गए। धुले लोकसभा क्षेत्र में अमीर, स्थापित और शक्तिशाली उम्मीदवारों के साथ साथ एक सामान्य परिवार के उम्मीदवार भी मैदान में उतरे हैं। एक स्वतंत्र उम्मीदवार आनंद सिंह ठोके को चुनाव खर्च के लिए मतदाताओं द्वारा मदद की जा रही है। राष्ट्रीय राजपूत करनी सेना के राष्ट्रीय उपाध्यक्ष के रूप में मशहूर हैं। वो शिवराणा प्रतिष्ठान जैसे संगठनों के संस्थापक हैं, जो सभी धर्मों और जातियों के लोगों को एक साथ लाने का काम करते हैं। आनंद सिंह ठोके एक किसान परिवार से आने वाले सामाजिक कार्यकर्ता हैं, जो सिविल इंजीनियरिंग तक शिक्षित हैं। धुले लोकसभा क्षेत्र में राजपूत समुदाय के बड़ी संख्या में मतदाता हैं और इस भारी वोट से आनंद सिंह ठोके को निश्चित रूप से फायदा होगा। लेकिन उनके समर्थकों का कहना है कि उनकी जीत लगभग तय है, क्योंकि अन्य समुदायों ने भी उन्हें अपना समर्थन देने की घोषणा की है। धुले लोकसभा में भाजपा उम्मीदवार डॉक्टर सुभाष भामरे की अपनी ही पार्टी में विरोध था। विधानसभा क्षेत्र की जनता भी उनसे नाराज है। कहा जा रहा है कि बीजेपी को बड़े संकट का सामना करना पड़ेगा, क्योंकि डॉक्टर सुभाष भामरे से किसान भी बड़े पैमाने पर नाराज हैं और बीजेपी की नीतियों से परेशान हैं। शोभाताई बच्छाव को भी पार्टी के अंदर विरोध का सामना करना पड़ रहा है। ऐसे में अगर इन सभी बातों पर गौर करें तो इसका फायदा आनंद सिंह ठोके को जरूर मिलेगा, ऐसा उनके समर्थकों का कहना है। इसके अलावा उनकी सामान्य पृष्ठभूमि और ये तथ्य कि वो एक किसान परिवार से उम्मीदवार हैं, ऐसी जगह पर आशा की किरण है जहां आम लोगों को चिंताओं पर ध्यान न देने की शिकायतें हैं। उनके समर्थकों का कहना है कि उनकी उम्मीदवारी ने वास्तव में वैकल्पिक राजनीति की दिशा में एक सकारात्मक बदलाव लाया है। जिस तरीके का इतिहास रचने का आनंद सिंह ठोके सोच रहे हैं, इस तरीके का इतिहास मालेगांव मध्य में एम I am के आमदार मुफ्ती इस्माइल दो हज़ार सात के चुनाव में रच चुके हैं। उस वक्त जनता ने उन्हें पैसे भी दिए थे और जनता ने उन्हें चुनकर विधानसभा का सदस्य बनाया था। लेकिन क्या अब धुलिया मालेगांव की जनता आनंद सिंह ठोके के साथ यह इतिहास दोहराएगी? जब ठोके से उम्मीदवारी को लेकर चर्चा की गई तो उन्होंने बात कही कि आज तक किसी भी सरकार ने किसानों के लिए कोई ठोस कदम नहीं उठाया। किसानों को उनके उत्पादन लागत के आधार पर मूल्य नहीं दिया जाता, जिससे किसान दिन ब दिन बर्बाद होते जा रहे हैं। इसलिए कोई भी किसानों को बेटियां नहीं दे रहा है। बच्चों की उम्र बढ़ती जा रही है और शादी भी रुक रही है।
मेरी उम्मीदवारी हर किसान की उम्मीदवारी है. हाँ, निर्वाचित होने के बाद मैं सबसे पहले लोकसभा में किसानों के लिए आवाज उठाऊंगा. आनंद सिंह ठोके मालेगांव तालुका के आगार खुर्द के निवासी हैं और उनका एक आरामदायक परिवार है, जिसमें माता पिता, पत्नी और दो बेटे हैं. उन्होंने अपने दोस्त के बेटी बेटा को गोद लिया, उनका पालन पोषण किया और फिर उन लोगों की शादी करा दी. बेटी आर्किटेक्ट है और बेटा चार्टर्ड अकाउंटेंट है. इस मौके पर आनंद सिंह ठोके ने कहा कि दुनिया मेरा घर है और मैं समाज के लिए जीऊंगा और मैं अपने स्वार्थ के लिए या परिवार में किसी के लिए कुछ भी नहीं करना चाहता. इस अवसर पर उपस्थित समर्थकों ने जमकर नारेबाजी की और आनंद सिंह ठोके की उम्मीदवारी को अपना समर्थन देने की घोषणा की. इसके अलावा प्रत्येक समर्थक ने चुनाव खर्च में अपना योगदान देने की भी घोषणा की.
सैनिक सेना असेल या इतर सगळ्यांच्या पाठी अपक्ष उमेदवारी या ठिकाणी अर्ज भरला होता आणि काल अर्ज वैध झाला. आणि मग आज माझे जे सगळे समर्थक आहेत, जे या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतात, त्या सगळ्यांना मी एक आज बोलवलं आणि आपण काय केलं पाहिजे, कारण जर ही सगळी मंडळी असली तरच आपण पुढचं इलेक्शन लढू शकतो, अन्यथा आपण इलेक्शन लढू शकणार नाही, ही ही मला खात्री होती. आणि म्हणून आज या सगळ्यांना मी या ठिकाणी घरी बोलवलं. बोलवल्यानंतर मला खूप अभिमान वाटला की आज माझ्याकडे पैसा नसेल, माझ्याकडे लढण्याची ताकद नसेल, परंतु आज जमा झालेल्या प्रत्येक व्यक्तीने मला साम दाम दंडभेद, आर्थिक, शारीरिक, मानसिक या सगळ्या पद्धतीने ताकद देण्याची या ठिकाणी तयारी दर्शवली. या ठिकाणी प्रत्येक त्यांच्या त्यांनी आर्थिक सहयोग प्रयत्न केला, मला आर्थिक आर्थिक मदत केली जाईल हेही सांगितलं. ते प्रत्येक गावामध्ये ते स्वतः प्रचार करणार आहेत, प्रत्येक मतदाराला भेटणार आहेत आणि हे बघून शंभर टक्का मला आज माझ्या विजयाची खात्री या ठिकाणी निर्माण झाली. मग या ठिकाणी ही माझी जी निवडणूक मी लढवीत आहे, ही निवडणूक लढवण्याचा खरा एकमेव उद्देश की शेतकऱ्यांचा स्वाभिमान तेवत ठेवला पाहिजे. कारण आज आमच्या शेतकऱ्यांचा स्वाभिमान फक्त सांगायला लोकांपर्यंत आहे, परंतु त्याची इज्जत त्याची त्याला कोणी मानत नाही. शेतकऱ्यांना करून सगळेजण कार्य करत असतात आणि म्हणून या ठिकाणी मी नव्हे, या सगळ्या शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी ठरवलं आहे की यावेळेस शंभर टक्का शेतकरी पुत्रालाच आपण या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या शेतकऱ्यांना काय हवंय हे दाखवण्यासाठी मी शंभर टक्का संसदेत आवाज उठवेल. आता मागे आता मागे दहा वर्षापर्यंत बीजेपीचे या ठिकाणी खासदार होते. मी आतापर्यंत मागे सांगितलं तुमच्या माध्यमातून की आतापर्यंतचे जे इलेक्शन, जसं देश स्वतंत्र झाला त्या दिवसापासून फक्त आणि फक्त रस्ते, पाणी आणि धुळे लोकसभा मतदारसंघातला सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तो म्हणजे मनमाड इंदोर रेल्वे. या एकाच इंदोर मनमाड रेल्वेच्या प्रश्नावर अनेक इलेक्शन लढली गेली. पाच वर्षापर्यंत त्या प्रश्नाकडे कोणी बघत नाही आणि जर इलेक्शन आले की मग तेव्हा यांना सगळ्यांना वाटतं की आपण मनमाड इंदोर रेल्वे केली पाहिजे. मग या प्रश्नावर भांडण्यापेक्षा मी सांगत नाही की यांनी जे केलं ते मी करणार नाही, मी रस्ते देईल, मी पाणी देईल, मी मनमाड रेल्वे करून देईल, हे मी अजिबात सांगणार नाही. परंतु या ठिकाणी मी एक शंभर टक्का सांगेल की माझ्या शेतकऱ्यांची जी पिळवणूक केली जाते, माझ्या शेतकऱ्यांच्या मालावर जे निर्यातबंदी केली जाते, ज्याच्यासाठी आजपर्यंत बाबांनी कधीही संसदेत आवाज उठवला नाही, शेतकरी म्हणून कधी प्रश्न उपस्थित केला नाही, आणि जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. आणि म्हणून माझी खरी लढाई फक्त शेतकरी, शेतकरी आणि शेतकऱ्यांसाठी.
धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये आनंदजी ठोके साहेबांनी उमेदवारी केलेली आहे. त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की या दहा वर्षामध्ये सुभाष बाबांसारखा निष्क्रिय निष्क्रिय खासदार मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. आज या बागलाण पट्टा असेल, मालेगाव पट्टा असेल आणि ग्रामीण भाग असेल, या भागांमध्ये पाण्याची प्रचंड टंचाई भासत असून आज नागरिकांना प्यायला पाणी नाही आणि जनावरांना सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही. म्हणजे आज या भागातील नागरिकांना पिण्यासाठी पाणी हे विकत घ्यावं लागतं. म्हणजे एकीकडे मोलमजुरी करायची, दोन तीनशे रुपये रोजाने काम करायचं आणि चारशे रुपये पाणी, पाचशे रुपयाचं पाणी विकत कसं घ्यायचं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग सुभाष बाबांनी या दहा वर्षात नेमकं केलं तरी काय, हा मोठा महत्वाचा मुद्दा आहे. यांच्या ज्या काही घोषणा आणि यांचा जो विकास आहे हा डिजिटल आहे, आपण मान्य करतो, पण डिजिटल कसा माहिती आहे का, बॅनरवर असा असा विकास झालाय, असे रस्ते, अशा कंपन्या, एवढं पाणी, म्हणजे ते त्या बॅनरकडे पाहून लोक खुश होऊन जातात की काय बाबांनी विकास केला. परंतु खरी जर परिस्थिती पाहिली, आजही या मालेगावसाठी पाण्या पाणीचा जो प्रश्न फार जटिल झालेला आहे. सुभाष बाबांनी या दहा वर्षात नेमकं केलं का, हा महत्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांसाठी या माणसाचा साधा एक शब्द निघू शकत नाही आणि यांना मग यांना शेतकऱ्यांकडे मतदान मागण्याचा अधिकार तरी आहे का? मग एवढी वाईट अवस्था असताना सुभाष बाबांना आपण मत का द्यायचं, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि शोभाताई बच्चाव जरी असतील तर यांना का मत द्यायचं, त्यांचा या मतदारसंघाशी कुठलाही संबंध नाही. या मतदारसंघासाठी त्यांनी एक टक्का सुद्धा काम केलेलं नाही. म्हणजे तुम्ही पक्षवाल्यांनी फक्त जातीपातीच्या नावावर मतं मागायची आणि कुठलाही म्हणजे एखादा उमेदवार असेल उचलून इथं आमच्यावर लादून द्यायचा, आम्ही हे सहन करणार नाही. आपला जो इकडच्या भागातला जो व्यक्ती आहे, आपल्या ओळखीचा आहे, जो आपला फोन उचलेल, जो आपल्याला सहकार्य करेल, त्याच माणसाला आपण मतं दिलं पाहिजे. आणि कोणीही संभ्रमात राहू नये. करणी सेनेचं या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अडीच लाख मतं आहेत. जर अडीच लाख मतांमध्ये समजा दोन लाख मतं जरी यांनी दिले तरी इतर लोक आणि शेतकऱ्यांचे मतं धरून जवळजवळ आपला विजय सुद्धा निश्चित होऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सगळेजण म्हणतात की इथं असं एकदम नाराजगीचं वातावरण, तिथं उत्साह असा कोणामध्ये राहिला नाही, कारण लोकांना सुभाष बाबा तर नकोच आहेत आणि त्याच्यात शोभाताई बच्चावांचं तर कुठं काही दिसत नाही. आम्ही धुळे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी दाखल अर्ज दाखल करत असताना आनंद सिंग ठोके यांच्या अर्ज भरण्यासाठी जेवढी गर्दी होती तेवढीच गर्दी शोभाताई बच्छावांच्या अर्ज दाखल करण्यासाठी, म्हणजे एका राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराला सुद्धा हजार पाचशे लोक जमा करता येऊ शकत नाही, ही नामुष्की का आलेली आहे? मग एक सर्वसामान्य माणसाच्या उमेदवारीला एवढी गर्दी होऊ शकते, यांच्या उमेदवारीला एवढी गर्दी का होऊ शकत नाही? की लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण आहे. बीजेपीवर तर लोक म्हणतात की आम्हाला गावगाव त्यांना घुसू देत नाही, पण आम्हाला काँग्रेसही नको. कारण काँग्रेसचं म्हणणं आहे, काँग्रेसचा डोळा फक्त मुस्लिम समाजावर आहे आणि भारतीय जनता पार्टीचं फक्त कशावर आहे त्यांची मदार फक्त मोदीवर. मग आमची एकच मदार, आम्हाला जात पात न पाहता आम्ही फक्त शेतकऱ्यांसाठी, भूमिपुत्रांसाठी, बेरोजगारांसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आम्ही उभे आहोत.